रात्री 12, 1, 3 कुठे करायचं?
जय भीम, जय शिवराय. आज आपण या ठिकाणी पुण्यातील गुडलक चौकात आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की सारथी, बार्टी आणि महाज्योती यांच्या स्टुडंटचं PhDचं आंदोलन सुरू आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय समस्या आहे त्यांची.
मागील गेल्या 2 वर्षापासून आम्ही इथे बसलेले विद्यार्थी आहेत. आमचं ॲडमिशन झाल्यानंतर आम्हाला कुठल्याही प्रकारची जी फेलोशिप गव्हर्नमेंटकडनं देण्यात आली पाहिजे होती ती देण्यात नाही आली. आज इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं सगळे जे काही विद्यार्थी इथं बसलेले आहेत ते सगळे टॉपर्स आहेत. प्रत्येक आपल्या डिपार्टमेंटमधला पहिले ते 10 रँक जे आहे त्याच्यामधले सगळे टॉपर्स आहेत आणि आज यांना फेलोशिप मिळत नाही. त्यासाठी आमचा हा जो आकाश आहे हा आम्ही सरकारवर व्यक्त करत आहोत.
या ठिकाणी लंडनवरून इथं नाम RAHUL GAIKWAD आलेले आहे. राहुलजी, तुम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेट देण्यासाठी आलेला आहात. लंडनवरून तुम्ही अनेक अनेक वर्ष काम करताय आणि तुम्ही विद्यार्थ्यांसाठी तळमळीने काम करताय. आता हे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत, सारथी, बार्टी आणि महाज्योती, काय सांगाल तुम्हाला, तुमच्या काय प्रतिक्रिया? तुम्ही विशेष या ठिकाणी भेटायला आलेले आहे, तुम्ही विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, काय आपलं म्हणणं आहे?
मला असं वाटतं की इकडे खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे, पहिली गोष्ट म्हणजे, कारण असं पहिल्यांदा असं चित्र दिसतंय की सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल किंवा RT असेल, अमृता असेल, या सगळ्या जेवढ्या स्कॉलरशिप किंवा फेलोशिप असतील याच्या फाईटसाठी किंवा याच्या राईटसाठी सगळेजण एकत्र बसलेले. हा हिस्टॉरिकल मुवमेंट आहे असं मी म्हणतो. सर्वजण एकत्र आहेत. याच्यामध्ये एकही म्हणजे असा स्वतःच्या ओन बेनिफिटसाठी किंवा ओन कास्टसाठी किंवा जातीसाठी बसला नाही. तर मला असं वाटतं की जात ही संपलेली आहे असं मला इथे दिसतंय युवांकडनं ऍटलिस्ट, की जे भारताचे युवा आहेत, आपल्या महाराष्ट्राचे खास करून, की जात हा कॉन्सेप्ट हळूहळू व्हॅनिश होत आहे आपल्याकडनं आणि सर्वजण एकत्र येऊन आपला लढा आपल्याला कसा द्यायचा आहे, आपले हक्क राईट्स आपल्याला कसे मिळवायचे आहेत, याच्याकडे त्यांची आता बोलतात ना की चढाओढ व्यवस्थित चालू झालेली आहे असं मला वाटतं. आणि राहिला प्रश्न या फेलोशिपचा, मला असं वाटतं की जर माझ्याकडे काही रिपोर्ट्स आहेत ते मी तुम्हाला सांगतो, वाचून दाखवतो. 2021 मध्ये जो महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू आहे, रेव्हेन्यू कलेक्शन, तो जवळपास 2,98,000 करोड आहे. 2022 मध्ये 3,20,000 करोड आहे. 23 मध्ये 3,55 करोड आहे, 55,000 करोड आहे. 24 मध्ये 3,90,000 करोड आहे. 25 मध्ये 4,25,000 करोड आहे. एवढा सारा. आणि फेलोशिप स्कॉलरशिप तुम्ही किती देताय? 21 मध्ये 40 करोड, 22 मध्ये 40 करोड, 23 मध्ये 40 करोड, 24 मध्ये 37 करोड आणि 25 मध्ये परत 40 करोड. म्हणजे तुमचा रेव्हेन्यू कलेक्शन जो आहे त्याच्या वर्सेस जर तुम्ही पर्सेंटेज ऑफ रेव्हेन्यू जो तुम्ही फक्त स्टुडंट्सवर स्पेंड केलेला आहे तो किती आहे? 0.013%, म्हणजे 0 टक्क्याच्या जवळपास, म्हणजे 0.1%च्या जवळपास, 0.10%च्या जवळपास तुम्ही स्टुडंट्सच्या एज्युकेशनवर, PhDवर इन्व्हेस्ट करताय. हा 0.013%, 0.013%, 0.011%, 0.009%.
या ठिकाणी 3 दिवस झाले, ऊन, वारा, पाऊस, रात्री या ठिकाणी मुली आहेत, गावावरनं आलेल्या आहेत, अमरावती, नागपूर, विदर्भ या ठिकाणच्या मुली आहेत, त्यांना या ठिकाणी फार त्रास होतोय. या ठिकाणी कसल्याही प्रकारची सोय नाही, तरी सुद्धा सरकारने दुर्लक्ष केलं. तुम्ही काय सांगाल, सरकारला काय आवाहन कराल?
मी एक युवा म्हणून हीच अपील करतो की आपण सगळ्यात पहिले या सर्व स्टुडंट्सकडे पाहिलं पाहिजे. हे भारताचं भविष्य आहे. मी लंडनमध्ये पाहतोय, USमध्ये पाहतोय, स्टुडंटची हालत खूप खराब आहे. आपल्याला स्पेसिफिकली स्टुडंट्सकडे लक्ष देण्याची गरज आहे. या ठिकाणी मी असं अपील करेन की सरकारने इमिडिएटली बेसिसवर दखल घेतली पाहिजे. हे जे मुद्दे मांडतात यांच्या फेलोशिपचे, स्कॉलरशिपचे मुद्दे हे हाय प्रायोरिटीवर घेतले पाहिजे. इन्स्टेड ऑफ तुम्ही हे सगळे इन्व्हेस्टमेंट इकडे तिकडे करताय, तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये टाकताय किंवा तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्व्हेस्ट करताय किंवा FTA करताय. 10 लाख करोडचं कर्ज आहे महाराष्ट्रावर सध्याच्या स्थितीत आणि तुमचं रेव्हेन्यू कलेक्शन तो आहे, व्यवस्थित आहे. त्याच्यानुसार तुम्ही फक्त 0.013% जर तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल फक्त एज्युकेशनच्या स्कॉलरशिपवर आणि फेलोशिपवर, तर हे दुर्दैवी आहे बरं. तर मला असं वाटतं की हा आकडा पहिली गोष्ट वाढवला पाहिजे असं मी म्हणेन. एज्युकेशनवर इन्व्हेस्टमेंट, स्पेसिफिकली स्कॉलरशिप फेलोशिप्सवर हा आकडा तुमचा 2% गेला पाहिजे, कारण एज्युकेशन शिवाय पर्याय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 डॉक्टरेट केले इकॉनॉमिक्समध्ये, तेव्हा कुठे जाऊन त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी लिहिला आणि त्यानंतर पुढची तुमची जी जर्नी आहे बाबासाहेब आंबेडकरांची ती अकॅडमिक आहे, एज्युकेशन आहे. तुमचं कॉन्स्टिट्यूशन बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, त्याची जर्नीच एज्युकेशनल जर्नी आहे. तर मला असं वाटतं की या गोष्टींवर आपण लक्ष दिलं पाहिजे. Instead of putting up money here and there, आपण एज्युकेशनवर जास्तीत जास्त खर्च वाढवला पाहिजे. ही मुलं अशी बसता कामा नये, कारण महाराष्ट्राचं जे चित्र बाहेर देशांमध्ये किंवा भारताचं जे चित्र बाहेर देशामध्ये दिसतं ते काही चांगलं दिसत नाही याच्यामुळे. त्यामुळे मला असं वाटतं की स्टुडंट्सकडे सर्वात जास्त आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे सध्याच्या स्थितीत.
काय त्रास होतोय तुम्हाला आणि
तुमची पुढची भूमिका काय आहे?
तुम्हीच आम्हाला व्हॉट्सअप तरी काय लोकांनी बंद करून टाकले, तिकडे बोर्ड लावले की काय करायचं आम्ही? रात्री इथे पाऊस येतो,
तर अशा प्रकारे या ठिकाणी हे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी संघर्ष करत आहे. अभ्यास कधी करणार? यांचे प्रॉब्लेम इतके मोठे वाढलेले आहेत तरी सरकार दुर्लक्ष करत आहे. मी Nilesh Chavan, पुण्यावरून. धन्यवाद. जय भीम.
हॅलो, सर्वांनी दादा असं बसा ना कॅमेरावाले.